राज्यात विधानसभा निवडणुकीत जनतेने महायुतीला स्पष्ट कौल दिला आहे. यात लाडकी बहीण योजनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या योजनेचे काही हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान निवडणुकीआधी या योजनेची रक्कम ही दीड हजारावरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. निवडणुकीच्या प्रचार जाहीरनाम्यात महायुतीने या योजनेच्या रकमेत वाढ करणार असल्याचे आश्वासन दिले होते. याबाबत शिंदे यांनी मोठे वक्तव्य केले आहे. गटनेतेपदी निवड झाल्यानंतर शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिंदे यांनी संवाद साधला. यावेळी शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता एकवीसशे रुपये केले जाणार आहेत. आम्ही त्याचाही निर्णय घेत आहोत. तुम्ही मतदानावेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला आहे. लाडक्या बहिणींनी राज्यात इतिहास घडवला असून ही योजना सुपरहिट झाली आहे. त्यामुळे या योजनेची रक्कम ही आता एकवीसशे रुपये केली जाणार आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.